खारीसारखे भरपूर लेअर्स असलेली करंजी आज आपण तयार करणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे आणि मस्त ह्या करंज्या तयार होतात. इथे तुम्हाला दाखवते आहे, एकदम तो ओठाने पण तोडू शकाल इतकी ही सॉफ्ट करंजी तयार होते. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे माझ्याकडे आहेत फूड कलर. इथे मी फूड कलरचा वापर करणार आहे. तुम्ही फूड कलरचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. चिमूट चिमूटभर इथे मी कलर घेतलेले आहेत आणि त्यामध्ये पाणी घालून हे कलर थोडेसे आपण पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत, चांगले मेल्ट करून घेणार आहोत. यासाठी याला बाजूला ठेवून देऊया. इथे आता एका परातीमध्ये मी घेतला आहे दोन कप मैदा. दोन कप मैद्यामध्ये अर्धा कप मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा मात्र बारीकच घ्यायचा आहे. यानंतर दोन चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि इथे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. तर इथे मी कांदा पोहे खाण्याचा हा चमचा घेतलेला आहे. त्या चमच्याने तीन चमचे तेल घेतलेलं आहे, तूप घेतलेलं नाही. तेल का वापरलं ते मी नंतर सांगते. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ह्या मैद्यावर घालायचं आहे किंवा ह्या मिश्रणावर घालायचं आहे आणि हे चांगलं आता ह्या मिश्रणाला सगळं चोळून घ्यायचं आहे. मोहन चांगलं आपल्याला चोळून चोळून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित एकत्र करायचं आणि त्यानंतर चांगलं प्लेन करून ह्याचे चार भाग करायचे आहेत समान. प्रत्येक भागाचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक भाग काढून घेतलेला आहे आणि बाकीचे तीन भाग आपण बाजूला ठेवून देऊया. याच्यात आता पिवळा कलर घातलेला आहे मी आणि कलर जे आहेत ते आपल्याला फेंटच घ्यायचे आहेत, जास्त कलरचा फूड कलरचा वापर करायचा नाही आहे. इथे मी व्हिडिओसाठी म्हणून हे कलर वापरलेले आहेत, तुम्हाला मात्र कलर नाही वापरायचे असेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. पिवळा कलर आपण तयार करून घेतला. पीठ मात्र आपल्याला घट्ट तयार करून घ्यायचं आहे. इथे याच पद्धतीने आपल्याला रेड कलर घालून हा रेड गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. पीठ अगदी घट्ट मळायचं आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. तर बघा असं घट्ट पीठ मी इथे तयार केलेलं आहे. तिसरा भाग आपण काढून घेतलेला आहे. तिसऱ्या भागामध्ये आपण हिरवा कलर घालणार आहोत आणि कलर मी थोडा थोडासाच वापरलेला आहे, अगदी फेंट कलर वापरलेला आहे. बघा अशा पद्धतीने हे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. राहिलेला जो चौथा गोळा आहे तो आपल्याला प्लेन ठेवायचा आहे, म्हणजे पांढराच ठेवायचा आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे सुद्धा आपण तयार करून घेतलेलं आहे. हे चारही गोळे आपले तयार झालेले आहेत. आता झाकण ठेवून अर्धा तास याला विश्रांतीसाठी ठेवून देऊया. तोपर्यंत इथे आपल्याला आता साटा तयार करून घ्यायचा आहे, कारण आपण साट्याची करंजी तयार करणार आहोत. एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. इथे एक लक्षात ठेवायचं की कॉर्नफ्लॉवर जास्त घ्यायचा आहे आणि तूप कमी वापरायचं आहे, म्हणजे मग आपली करंजी जी आहे ती तेल पीत नाही. तर साटा मी तयार करून घेतलेला आहे. आता हे चारही गोळे विश्रांती करून झालेले आहेत. ह्याला चांगलं एकदा मळून घेतलं आणि प्रत्येक गोळ्याचे दोन दोन गोळे मी तयार करून घेतलेले आहेत, कारण एवढी मोठी पोळी ह्या पोलपाटावर लाटली जाणार नाही.
आता एक पातळ पोळी आपल्याला ह्याची लाटून घ्यायची आहे. मी बरोबर ह्या पोलपाटाच्या साईजचीच पोळी तयार करून घेणार आहे, म्हणजे मग ह्या ज्या पोळ्या आहेत त्या लहान मोठ्या होणार नाहीयेत. तर इथे बघा, आता हे लाटताना देखील मी इथे कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे, त्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने पिवळ्या कलरची पोळी लाटून घेतली, गुलाबी रंगाची पोळी लाटून घेतलेली आहे इथे आणि त्यानंतर हिरव्या कलरची पोळी इथे लाटून घेतलेली आहे. अशा चारही पोळ्या आपण लाटून घेतलेल्या आहेत. आता एक एक पोळी घेऊन ह्याला आपल्याला साटा लावायचा आहे. तर पहिली मी पांढरी पोळी घेतलेली आहे. आता ह्याला अगदी व्यवस्थित हा साटा लावायचा आहे. लावताना थोडासा त्रास होतो, पण असाच साटा तयार करायचा, म्हणजे करंजी जास्त तेल किंवा तूप पीत नाही. वरती साटा लावून झाल्यानंतर आता दुसरा लेअर आपण तयार करतोय. थोडंसं आपण लाटून घ्यायचं, म्हणजे मग ह्याच्यात जो काही गॅप असेल तो राहणार नाही. अशा पद्धतीने ह्याला देखील साटा लावून घ्यायचा आहे. साटा लावताना तो जास्त पण लावू नये. बघा, अशा पद्धतीचा हा व्यवस्थित साटा लावून घ्यायचा आहे. आता तिसरी पोळी आपण ह्याच्यावर ठेवलेली आहे गुलाबी रंगाची. थोडंसं लाटून घ्यायचं आहे, व्यवस्थित करून घ्यायचं आणि ह्याला पण साटा लावून घ्यायचा आहे. तर इथे बघा, याला सुद्धा मी साटा लावून घेतलेला आहे. आता चौथी पोळी आपण ह्यावर ठेवलेली आहे. पुन्हा लाटण्याने चांगलं प्रेस करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये गॅप असता कामा नये एवढं मात्र लक्षात ठेवायचं. ह्याला देखील आपण वरून साटा लावलेला आहे आणि आता ह्याचा आपल्याला रोल तयार करायचा आहे. रोल करताना त्यामध्ये बिलकुल ही गॅप असता कामा नये, एकदम टाईट रोल आपल्याला इथे तयार करायचा आहे. त्यामुळे मी बघा कसे हळूहळू हा रोल तयार करते आहे, तसाच रोल तयार करायचा आहे. यामध्ये जर गॅप राहिला तर मग तुमची करंजी जी आहे ती बिघडू शकते. त्यामुळे हा रोल जो आहे तो व्यवस्थित तयार करणं फार गरजेचं आहे. एकदम निगुतीने हे काम करायचं आहे, घाई गडबड करून हे चालणार नाही, कारण ह्याला लेयर्स असतात तर त्या बिघडल्या तर मग तुमची करंजीसुद्धा बिघडू शकते. त्यामुळे हे व्यवस्थित हळूहळूचपणे करायचं आहे. तर इथे बघा, मी अशा पद्धतीने हा रोल तयार करत राहते. चांगलं दाबून दाबून घेते आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठलाही गॅप राहणार नाही. इथे मी व्हिडिओ स्किप केला नाही, तुम्हाला पूर्ण दाखवते की मी हा रोल कसा टाईट केलेला आहे. तर व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, मात्र ते समजायला पाहिजे म्हणून मी हा व्हिडिओ मोठा केलेला आहे. तर आता बघा, ह्याला चांगलं असं दाबून घ्यायचं आणि एकदा ह्याला चांगलं असं रोल करून घ्यायचं आहे मस्त. आता पोलपाटावर हे राहणार नाही, त्याच्यामुळे मी खालीच ठेवलेला आहे आणि हा रोल आपला मस्त असा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्याला आपण मध्ये कट करूया आणि मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा रोल जो आहे ह्याला मध्ये कुठेही गॅप नाही आहे, असा चांगला रोल तयार करून घ्यायचा. हा रोल तयार केल्यानंतर ह्याला मधून अशी चीर द्यायची आहे.
ह्याच्या लेयर्स बघा किती छान दिसत आहेत, भरपूर ह्याला लेयर्स आलेले आहेत. आता ज्या आकाराची तुम्हाला करंजी हवी आहे त्या आकारात आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, लहान मोठे. तर मी इथे साधारण एक एक इंचाचे तुकडे तयार करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने हे आपण तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याची आपण करंजी तयार करून घेऊया. एक तुकडा आपण घेतलेला आहे. आता बघा लेयर्सची बाजू मी खाली ठेवलेली आहे आणि प्लेन बाजू जी आहे ती मी लाटण्याने लाटते आहे. ह्याला आता बदलायचं नाहीये, असंच वरूनच लाटायचं आहे. याला लेयर्स जे आहेत ते खालच्या साईडनेच आपल्याला ठेवायचे आहेत, त्याला उलट पालट करू नका. आता हे लाटून घेतलेलं आहे, चौकोनी चौकोनी नाही आयताकृती लाटलेला आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा मी सारण घातलेला आहे आणि कडेला थोडंसं पाणी लावून घेते आहे आणि ह्याला आपण वाळवून घेऊ. अशा पद्धतीने ही करंजी आपण तयार करून घेणार आहोत. त्याला चांगलं प्रेस करून घ्यायचं, नाहीतर मग तेलामध्ये फुटली तर तेल खराब होऊ शकतं, त्यामुळे व्यवस्थित पाणी लावून मी ह्याला बंद करून घेते आहे. आता ह्याला आपल्याला कापायचं वगैरे नाही, कापलं तर ह्याचे लेयर्स ज्या आहेत त्या निघून जातील, त्यामुळे ह्याला जसं आहे तसंच ठेवा. फक्त थोडंसं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मग करंजी तुपात किंवा तेलात फुटणार नाही. तर इथे एक करंजी आपली तयार झालेली आहे. आता आपण दुसरी करंजी तयार करून बघूया. सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटायचं आहे. जी प्लेन बाजू आहे ती वरती ठेवायची आहे आणि लेयर्सची बाजू जी आहे ती खाली ठेवायची आहे. आता मी हे सोप्या पद्धतीने करते, मला हे असं सोपं पडतं. म्हणजे काय, सारण जे आहे ते का किनाऱ्याला लागत नाही. आता बघा इथे एक चमचाभर सारण आपण घातलेलं आहे. कडेला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि हाताने असं बंद करून घ्यायचं. दोन्ही टोकं ही बंद करून घ्यायची चांगली प्रेस करून. हे पटापट होतात, एकदा का तुम्ही रोल करून झाला का ह्या पटापट होतात. बघा मस्त अशी करंजी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीच्या काही करंज्या आपण तयार करून घेऊया. आत्ता करंजी आपल्याला तुपामध्ये फ्राय करायची आहे. तुपामध्ये तळून घेतल्यामुळे काय होतं, करंजीमध्ये तुम्ही कशीही तेलामध्ये तळा नाही तर तुपामध्ये तळा, ही साट्याच्या करंजीला तेल किंवा तूप साचलं जातच, त्याच्यामध्ये राहतच. म्हणून तेलाचं मोहन घालायचं आणि तुपामध्ये फ्राय करायचं. म्हणजे ह्याच्यामध्ये तूप राहिलं तरी तूप आपल्याला खायला छान वाटतं. म्हणजे जसं लाडूमध्ये तूप राहतं तर आपण लाडू खातोच ना, तसं ह्या करंजीमध्ये जर तूप राहिलं तर आपण ते खायला करंजी स्वादिष्टच लागते. तेल राहिलं तर आपल्याला खायला तो कंटाळा येतो. म्हणून ही करंजी तेलाचं मोहन घालायचं आणि तुपामध्ये फ्राय करायची, एक एकच फ्राय करायची. आता बघा ह्याला मस्त अशा लेअर सुटलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता एकदम खारीसारखे ह्याचे लेयर्स आलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये तूप राहिलं थोडंसं फार तरीसुद्धा चालू शकतं.
तर हे एक कारण आहे तुपामध्ये फ्राय करण्याचं. आता ही करंजी बघा आपण मस्त अशी तळून घेतलेली आहे आणि भरपूर त्याला लेअर्स सुटलेले आहेत. आता ही पहिली करंजी आपण इथे तयार केलेली आहे. याच पद्धतीने आपण दुसरी करंजी तयार करून बघूया. करंजीला वरून असं तूप हे करायचं, सोडायचं, म्हणजे मग तिचे लेअर्स चांगल्या खुलतात आणि अगदी मस्त खारीसारख्या लेअर्स ह्याला सुटतात, भरपूर लेअर्स सुटतात. तर इथे बघ ही दुसरी करंजी पण आपली मस्त अशी तयार झालेली आहे. ओठाने सुद्धा चावू शकाल इतकी मऊसूद आणि भरपूर लेअर्स असलेली ही करंजी तयार होते. तुपामुळे ही करंजी स्वादिष्टच लागते. आता इथे बघा मी काही करंज्या तयार करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. सारण कसं बनवलं ते मात्र मी दाखवलं नाही, कारण मी अगोदर एक व्हिडिओ तयार केला होता, त्यामध्ये सारण कसं बनवलं आहे ते दाखवलेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Bye bye.